Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. काल रात्री आमच्या सोसायटीमध्ये जन्माष्टमीचा खूप छान असा सोहळा पार पडला. त्यासाठी सोसायटीमधलंच हे महादेवाचं मंदिर आहे, ते खूप छान असं डेकोरेट करण्यात आलं होतं. सगळीकडे छान अशी लाईटिंग करण्यात आली होती. मधोमध श्रीकृष्णाचा छान असा पाळणा सजवण्यात आला होता. त्याआधी सोमवार होता, त्यामुळे महादेवाची मूर्ती सगळं छान असं सजवण्यात आलं होतं. पाळण्याला खूप छान असं फुलांनी डेकोरेशन केलं होतं, तुम्ही पाहू शकता. ध्रुवला पण मी एकदम छान असं श्रीकृष्णासारखं तयार करून नेलं होतं. तो अजिबात ऐकत नव्हता, पण तरी बऱ्यापैकी त्याला मी तयार करून नेलं होतं. टीका तो अजिबात लावून घेत नव्हता. त्यानंतर अकरा सव्वा अकराला असा हा कार्यक्रम सुरू झाला होता, ज्याच्यामध्ये सगळ्या बायका फेर धरून श्रीकृष्णाच्या सगळ्या गाण्यांवर डान्स करत होत्या. खूप छान असं वातावरण तयार झालं होतं. थोडा थोडा पाऊस पडत होता. ध्रुवला मी सगळ्यांच्या मधोमध असा उभा केला होता पाळण्याशेजारी आणि त्याच्या भोवतीने आम्ही सगळेजण फेर धरून असं नाचत होतो. बारा वाजायला वेळ होता, पण तोपर्यंत श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यामध्ये ठेवली होती, पण ती अशी एका छान ओढणीने अशी झाकून ठेवण्यात आली होती. बारा वाजताच ते आम्ही काढणार होतो, अशा पद्धतीने ठरवलं होतं सोहळा करायचं. त्याच्या आधी बारा वाजायच्या आधी आम्ही असं नामस्मरण करत होतो श्रीकृष्णाचं. ओम श्रीकृष्णाय नमः असा जप चालू होता सगळ्यांचाच.
कनकमय मोर मुकुट बिलसे, देवता दर्शन को तरसे, गगन सो जहाँ ते प्रकट भई गंगा, सकल मलहारी श्री गंगा, स्मरण ते होत मोह भंगा, बसी शिव शीस जटा के। जय मुरचंग मधुर मृदंग ग्वालिनी संग अतुल गोप कुमारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी.
सगळ्यांनी आरती करून ओवाळून झाल्यानंतर त्यानंतर सगळ्यात शेवटी नैवेद्य भोग लावण्यात आला श्रीकृष्णाला. सुंठवडा त्यासाठी तयार करण्यात आला होता. त्यासोबतच खजूर, पेढे, मलई, बर्फी आणि मसाल्याचं छान असं दूध हे सगळं तयार करून आणलं होतं. त्या सगळ्याचा नैवेद्य दाखवला श्रीकृष्णाला आणि त्यानंतर ते सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटण्यात आलं.
ध्रुव, ध्रुव.